भिवापूर तालुक्यातील मालेवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या निमित्ताने मालेवाडा गावाला सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांनी भेट दिली. दरम्यान या शिबिरामध्ये नागरिकांच्या विविध तक्रारी, अडचणी आणि शासकीय योजनांबाबतच्या प्रश्नांवर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच गरजूंना तात्काळ मदत मिळावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून कार्यवाही करण्यात आली. शिबिरानंतर काल अचानक आलेल्या वादळ आणि मुसळधार वाऱ्यामुळे मांडवा वंजारा, चिखलापार आणि महालगाव या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले. अनेक घरांची छपरे उडाली, काही घरांची भिंत कोसळली असून नागरिकांना निवाऱ्याची समस्या भेडसावत आहे. या परिस्थितीची पाहणी करून गावकऱ्यांकडून चेतन पडोळे यांनी माहिती घेतली आणि या घटनेच्या गांभीर्याची जाणीव ठेवून तहसीलदार यांना अधिकृत निवेदन देण्यात आले. सदर नुकसानग्रस्त कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई मिळावी, तसेच पुनर्वसनासाठी आवश्यक ती कार्यवाही त्वरित करण्यात यावी अशी विनंती याप्रसंगी करण्यात आली. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, भिवापूर.